बहिण योजना असेल की ज्या योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये महिन्याला आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही टाकतो मला या निमित्ताने सांगायचं आहे एकीकडे माय माऊलीला आमच्या बहिणींना मजबूत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय पण काही लोकांना ते देखील पाहवत नाही काही लोक लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून हायकोर्ट मध्ये गेले आणि मला दुःख आहे हायकोर्ट मध्ये गेलेला व्यक्ती हा काँग्रेसचे अध्यक्ष त्या ठिकाणी नाना पटोले यांचा निवडणूक प्रमुख आहे काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा निवडणूक प्रमुख आहे माझी त्यांना देखील योजना आहे काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे या योजनेला राजकीय चष्म्यात न पाहू नका याला विरोध करू नका ही योजना आपल्या सगळ्या बहिणींकरता तयार करण्यात आलेली योजना आहे बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा पंधराशे रुपये जातात त्यावेळी आमच्या बहिणींना त्याचं मोल माहिती आहे जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले त्यांना याचं मोल कळू शकत नाही पण दिवसभर राब राब राबणाऱ्या आमच्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींना याचं मोल माहिती आहे आणि म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्धार केलेला आहे काहीही झालं तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या भावांना देखील त्या ठिकाणी कार्य प्रशिक्षण योजनेतनं दहा हजार रुपयाची नोकरी आपण देतो आणि एवढंच नाही आपल्या शेतकऱ्यांना आता आपण विजेचं बिल हे माफ केलेलं आहे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही ही योजना देखील आपल्या सरकारने आणली आहे जी संघर्ष करून पुढे आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपती म्हणून आज द्रौपदी मुर्मू मॅडमनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो